Pimpri Chinchwad नगर परिषदेची स्थापना 1970 मध्ये 4 गावांमधून झाली होती. वाढत्या औद्योगिक क्षेत्रासाठी एकात्मिक नागरी सेवा प्रदान करण्यासाठी ही संस्था स्थापन करण्यात आली होती. या संस्थेचे उद्दिष्ट जलद औद्योगिकरण आणि लोकसंख्या वाढीचं व्यवस्थापन करण्यासाठी अधिक व्यापक नागरी संस्था तयार करणं हे होतं. तर कालांतराने या शहराचा वाढता विस्तार पाहता 11 ऑक्टोबर 1982 रोजी Pimpri Chinchwad महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. ज्याबद्दल बोलायचं झालं तर स्थापनेनंतर पहिल्या 4 वर्षात प्रशासकीय राजवट होती. हरनाम सिंह हे प्रशासक होते. त्यांच्या काळात झालेली वृक्ष लागवड आणि त्यांचं संवर्धन याचे दाखले आजही दिले जातात. तर पालिकेची पहिली सार्वत्रिक निवडणूक 1986 मध्ये झाली, तेव्हा सदस्य संख्या 60 होती. पहिल्यांदा पालिकेची सत्ता काँग्रेसने मिळवली. पहिला महापौर होण्याचा मान काँग्रेसच्या ज्ञानेश्वर लांडगे यांनी मिळवला. तेव्हा पालिकेचा कारभार रामकृष्ण मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली होत होता. त्यांच्या दूरदृष्टीतून शहरात भरीव विकास कामं झाली. पुढे अजित पवार यांचा शहराच्या राजकारणात उदय झाला. 1999 पर्यंत महापालिकेवर काँग्रेसची सत्ता होती. 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. शहर काँग्रेसमध्ये फूट पडून मोठा गट राष्ट्रवादीत सहभागी झाला, ज्याचा परिणाम निवडणुकीत दिसून आला. 2002च्या निवडणुकीत काँग्रेस व राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची संख्या जवळपास समान होती. त्यामुळे अजित पवार व रामकृष्ण मोरे यांनी दोन्ही काँग्रेसची आघाडी करून पालिका ताब्यात घेतली. त्यानंतर 2007 व 2012च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने एक हाती पालिकेची सत्ता मिळवली, पण 2017ला सत्ता बदलली. 2017च्या निवडणुकीत मोदी लाट दिसून आली आणि भाजपने पालिका ताब्यात घेतली. दरम्यान Pimpri Chinchwad महानगरपालिकेची सत्ता कोणाकडेही असो, शहराचा विकास वेगाने होत राहिलाय.